जालना उद्योगासाठी अडीच कोटी रुपये खर्च देण्याचा आमिष दाखवून अडीच कोटी रुपये घेऊन फसवणूक करणाऱ्या आरोपीच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. जालना येथील व्यावसायिक संजय शिनगारे यांनी यासंदर्भात चंदन झिरा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती. तक्रारीच्या अनुषंगानं गुन्हा नोंदवला असून आरोपीला ताब्यात घेतले आहे आणि यानंतर न्यायालयाने त्याला तेरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
सी आर नंबर दोनशे ती तेवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस येथील जो फिर्यादी जो आहे संजय मधुकर सिनगारे, हे एम आय डी सी एरियामध्ये त्यांची तेलाची फॅक्टरी आहे आणि त्यांचा वार्षिक टेन्युअर जो आहे ते जवळपास शंभर कोटीचा आहे. आणि त्यांच्याकडं हे जे आहेत रोशन आणि इतर त्याचे साथीदार हे त्यांच्या कंपनीमध्ये आले आणि त्यांची कंपनीची वगैरे पाहणी केली आणि सांगितलं की तुम्हाला लोनची, कर्जाची वगैरे आवश्यकता आहे का? जर तो आपल्याला कर्जाची आवश्यकता असेल तर आम्ही आमची फायनान्स कंपनी आहे जी की बेंगलोर येथे आहे, त्यामार्फतीने आम्ही तुम्हाला लोन देऊ शकतो. मग ते त्यांनी जो ड्रामा तयार केला आणि त्यांना सांगितले की तुमच्या तुमचा जे टेन्युअर आहे, तुम्ही जे सांगताय की शंभर कोटीचा तुमचा टेन्युअर आहे, तर तो टेन्युअर आहे तर आम्हाला ऑन रेकॉर्ड दाखवा. तर त्यांनी त्या सगळ्या त्यांच्या फायली वगैरे त्यांची स्वतः स स्वतःची टीम वगैरे सोबत इथं घेऊन आले आणि एक आभास निर्माण केला की आमची अशी अशी मोठ्या स्वरूपाची फायनान्स कंपनी आहे आणि ती ऑल ओव्हर इंडिया लोन देत आहे. असा आभास निर्माण करून त्यांच्या फायली वगैरे चेक केल्या आणि फायली चेक केल्याच्यानंतर आमच्याकडं आमचा स्वतःचा सी ए आहे, आमचं स्वतःचे वकील आहेत, आमची सर्व मॅनेजिंग डायरेक्टर वगैरे अशी आमची सर्व टीम आहे. तुम्ही या आणि आमची फायनान्स जी कंपनी जी आहे की जे फायनान्सचं आमचं ऑफिस आहे ते तुम्ही पहा. आणि ही सगळी खात्री झाल्याच्यानंतर तुम्ही एक तुम्हाला लोन वगैरे मंजूर केलं जाईल आणि त्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स वगैरे लागतात ते डॉक्युमेंट्स वगैरे फिर्यादीने यांना दाखवले आणि त्यांनी सांगितले की ओके, ह्या डॉक्युमेंट्सच्या आधारे आपला जे टेन्युअर शंभर कोटीचा आहे याच्या आधारे आम्ही तुम्हाला जवळजवळ याच्याबाबत अडीचशे कोटीपर्यंत लोन देऊ शकतो आणि ते लोनसुद्धा तुम्हाला तीन टक्के व्याजदराने भेटेल, वार्षिक तीन टक्के व्याजदराने. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही या हैदराबादला आमच्याकडं, बेंगलोरला वगैरे आल्याच्यानंतर आमचं तिथं सगळं कार्यभार पहा आणि तुमची खात्री पटल्याच्या नंतरच ह्या प्रोसेस करा. त्यानुसार फिर्यादी हे जी आहे ती स्वतः त्यांचे भाऊ आणि ते तिथं गेले, त्यांनी तिथं माहोल आणि यांनी असा माहोल आभास निर्माण केला होता आणि त्या आभासाला हे बळी पडले. न तिथं एकदम फाईव्ह स्टार हॉटेल ज्या टाईप आहेत त्या टाईप त्यांचं फायनान्स कंपनी असल्याचं दाखवलं आणि तिथं गेल्याच्यानंतर त्यांनी तिथलं ते वातावरण वगैरे पाहिलं. आम्ही या लोकांना लोन देतो, त्या लोकांना लोन देतो, असेच काही याच्यामध्ये जी आहेत आणि आम्ही मोठे मोठे पदाचे लोक इथं आहेत आणि आम्ही आम्हाला तुम्हाला आम्ही इझिली लोन देऊ. आणि हे सगळं आभास आणि हे क्लायमेट सगळं यांनी तयार केल्यामुळं ते त्याला बळी पडले. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितले की तुमचे डॉक्युमेंट्स आम्हाला पाठवा. यांनी त्यांना डॉक्युमेंट्सही मेलद्वारे वगैरे पाठवून दिले आणि सांगितले की तुमचं याच्यावर अडीचशे कोटीचं लोन मंजूर होऊ शकतं, परंतु अडीचशे कोटीचं जर तुम्हाला लोन मंजूर करायचं असेल तर तुम्हाला याची जी प्रोसेसिंग फी आहे एक टक्का, ती प्रोसेसिंग फी तुम्हाला अगोदर भरावं लागेल. म्हणून त्यांनी काय केलं की यांचे अकाउंट नंबर वगैरे घेतले आणि श्री साई कन्स्ट्रक्शन म्हणून त्यांचं जे अकाउंट आहे त्याच्यावर त्यांनी पन्नास पन्नास लाख असे पाच टप्प्यामध्ये रक्कम पाठवली. आणि त्यानंतर मग फिर्यादी हा त्यांच्या पाठीमागं लागला की आमचं लोन वगैरे कधी तुम्ही मंजूर करताय, काय करताय. पण जेव्हा वारंवार त्यांनी सांगितलं की आता न आता होत नाही, थोडंसं त्याच्यामध्ये काही कायदेशीर अडचणी यायला लागलेल्या आहेत, तुम्हाला थोडंसं वेट करावं लागेल, असं वेट करता करता त्या फिर्यादीचे दोन तीन महिने त्याच्यामध्ये गेले आणि तो वाट पाहत होता आणि त्याला हे शब्द देत होते, आश्वासन देत होते की तुमचं लोन हंड्रेड पर्सेंट मंजूर होणार आहे. आणि या माणसाला थोडीशी लालच निर्माण झाली फिर्यादीला आणि त्या लालचेपोटी त्यांचे अडीच कोटी रुपयाची यांची फसवणूक झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये आमची जी टीम आहे त्या टीममध्ये आमचे ए पी I Eksinge साहेब आहेत, सुरोशे साहेब आहेत, तडवी साहेब आहेत, यांनी त्याच्यामध्ये पूर्ण त्याचा अभ्यास करून हे करून त्याच्यामधला एक आरोपी जी आहे, आमची टीम इथून याला गेली संबंधित ठिकाणी, रोशन नावाचा जो आरोपी आहे तो आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे, पी सी आरमध्ये आहे. त्याचा पी सी आर आमच्याकडं तेरा तारखेपर्यंत आहे. आणि यामध्ये मला भरपूर असा प्रोग्रेस होणार आहे. राहिलेले आरोपीसुद्धा लवकरात लवकरच त्यांची त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि या माध्यमातून आम्ही फिर्यादीला योग्य ते न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि या कामासाठी आमचे या जिल्ह्याचे आदरणीय एस पी तसेच आमचे additional S P S P G आहेत बन्साल साहेब, ॲडिशनल एस पी नोपाणी साहेब यांचं याबाबत आम्हाला बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही आमची टीम हा पूर्ण एक शिंगे साहेब त्या टीमचं लिडिंग करतायत आणि तपास हा योग्य दिशेने करत आहेत आणि फिर्यादीला जास्तीत जास्त लाभ देण्याचा प्रयत्न, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि आपली या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व जनतेला माझं आव्हान आहे की अशी जी फसवणूक होतात, पूर्वी तुम्हाला सगळा आभास निर्माण केला जातो, मोठे मोठे लालूच याच्यामध्ये दाखवली जाते आणि त्या लालचेमध्ये आपण येऊन त्याच्यामध्ये फसलो जातो. तरी माझी सर्व नागरिकांना आपल्या या चॅनलच्या माध्यमातून विनंती राहील की अशा प्रकारचे जे लालची जे ॲक्टिव्हिटी बाहेर समाजामध्ये होत आहेत यापासून त्यांनी सावधगिरी बाळगावी, याची पूर्ण शहानिशा करावी, खरोखरच त्या फायनान्स कंपनी आहेत का नाही आहे याची पूर्ण खात्री करावी आणि खात्री झाल्याच्या नंतरच अशा कंपनीच्या नादी लागावं, अन्यथा लागू नये. आणि माझं सर्व जनतेला या माध्यमातून आव्हान राहील की शक्यतो अशा ज्या फायनान्स कंपनी जी आहेत, ज्या की हंड्रेड पर्सेंट जवळजवळ नव्याण्णव टक्के बोगस आहेत, त्याच्या पाठीमागं न लागता ज्या नॅशनलाइज बँक जी आहे, ज्या अधिकृत बँका आहेत आणि ज्यांचं रेप्युटेशन चांगलं आहे अशाच बँकाच्या माध्यमातून व्यवहार करावेत, अशा फसव्या बँकाच्या माध्यमातून व्यवहार करू नयेत अशी माझी सर्व जनतेला विनंती आहे, आव्हान आहे. आणि याबाबत जनतेने जागरूक राहावं.